बाळा सोबत आपल्या छान दिसतोय ना?
हा, घे की.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज कुठलाही डेली ब्लॉग किंवा काहीच शेअर करणार नाहीये. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी संध्याकाळी 7 वाजता शूट करते, because खूप सारे प्रिपरेशन्स आहेत. कपडे वगैरेंची घडी करायची आहे, कुठले कपडे डोनेट करायचे, कुठले गावाकडे ठेवायचे किंवा कुठले प्रवासात घेऊन जायचे, भरपूर गोष्टीचे प्लॅनिंग्स करायचे आहेत. त्यामुळं ना daily vlog शूट करायला अजिबात वेळ मिळत नाही. पण तरीसुद्धा काय प्रिपरेशन करत आहे मी कपड्यांची ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. अगदी थोडक्यात छोटासाच व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ माझा हा शेवटपर्यंत नक्की बघा. काही छोटे मोठे ड्रेस कलेक्शन असते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन.
आजचा व्हिडिओ स्टार्ट होण्यापूर्वी मी तुम्हाला दाखवते की गेल्या 4 दिवसापासून इतक्या तापत्या उन्हामध्ये आम्ही विदाऊट फ्रीज राहत आहोत, कारण की काही चुकामुळे फ्रीजचा जो डीप फ्रीजर आहे तो आमचा तिथे गॅस लिकेज झाला आणि त्यामुळे फ्रीज आमचं कंटिन्यू बंद आहे. माणसाला येईल त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची क्षमता असली ना की मग ते कुठलीही परिस्थिती असू दे. मला वाटलेलं की इतक्या गरमीमध्ये विदाऊट थंड पाणी आम्ही राहणार कसं, तर आता तिसरा दिवस झाला आणि पूर्ण तो संपलासुद्धा. आता रात्रीचे 2:45 वाजले, तरीसुद्धा मस्तपैकी आम्ही व्यवस्थित राहिलो, काहीच अडचण आली नाही. फक्त जेव्हाचं तेव्हा करून खाल्लं, अजिबात शिळं अन्न पडू दिलं नाही. म्हणजे अशा काही गोष्टी प्रिपेअर करून ठेवल्या की काहीच त्रास झाला नाही बघा मला.
गोष्टी
गोष्टी बदलल्या की रुटीन बदलतो हे मात्र खरं. चला तर आता आपण एका महत्त्वाच्या कामाला लागलो आहोत, ते म्हणजे कपड्यांच्या घड्या करणे. खरं तर हा काही मेन मुद्दा नव्हताच माझा, मला बॅग पॅकिंग करायची होती.
ते करत
असताना लक्षात आलं की आपल्याला माहेरी आणि सासरी दोन्हीकडे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे न्यायचे आहेत. आता तुम्ही समजू शकताय शेवटी काय ते, मला काही बोलायला लागणार नाही. तर अशा पद्धतीने मी कपड्यांच्या घड्या केल्या. काही माझे काही कलेक्शन होते जे मला सासरी ठेवायचे, काही माझे कलेक्शन माहेरी ठेवायचे होते आणि काही मला सोबत घेऊन जायचे आणि सोबत घेऊन यायचे आहे.
डोक्यामध्ये आधीच सेट
सेट होतं की आपल्याला करायचं काय, त्यामुळे फार काही त्रास झालेला नाही. त्यात तुम्ही पाहू शकता डिस्टर्बन्स म्हणजे मुलांचं खेळणं, ते काय डिस्टर्ब असं म्हणता येणार नाही, पण त्यांना घेऊन सगळं करायचं म्हटलं की कुठेतरी आपला वेळ डिवायडेड होतो.
तर काही कुर्तीज जे तुला रोज पिकअप ड्रॉप करायला मला लागतील शाळेमध्ये, तर ते इथं बाजूला ठेवते. सगळं वेगवेगळं करून ठेवणार आहे, म्हणजे आल्यानंतर ना कुठल्याच गोष्टीची तामझाम राहणार नाही. काही कुर्तीज आहे ना ते गावाकडे ठेवायला घेते, सो that प्रत्येक वेळा गावाकडे गेल्यानंतर इथून न्यायचेच नाही कपडे, डायरेक्ट तिथले कपडे तिथेच घालायचे. काही कपडे मम्मीकडे नेऊन ठेवते, सो that मम्मीकडे गेल्यावर पण घ्यायची गरज नाही. तर मला हा ड्रेस सापडलाय जो माझ्या सासूबाईंनी शिवलाय. ओगो मम्मा आले आले. तर हा ड्रेस घेऊ का रे बाळा सोबत आपल्या?
हा घे की.
छान दिसतोय ना?
जेव्हा केव्हा कपाट उघडलं आणि जुने कपडे पाहायला गेलो तर काहीतरी असे छान छान कपडे सापडतात की त्याच्यापासून आपली जी जुळलेली आठवणी असतात त्या खूप सुंदर असतात.
हां.
तर माझ्या प्रेग्नन्सीचे, बिफोर बेबी, लग्न झाल्यानंतरचे सुद्धा कपडे अजूनही माझ्याकडं आहे. तर मी ते सगळे जपून ठेवले आहेत. तर किती दिवस जपून ठेवणार, कारण की आता ते असल्यामुळे ना नवीन कलेक्शन घेता येत नाही आहे. म्हणून काही अँटिक जे ड्रेसेस आहेत ज्या मला वैशूला शेअर करायचे आहेत माझे कपडे, ते मी ठेवले, बाकीचे सगळे मी डोनेट करणार आहे. संध्याकाळी माझा रुटीन थोडासा टफ असणार आहे, बिझी असणार आहे, त्यामुळं मी आधीच ठरवलं होतं की आज फक्त खिचडी भात, ताक आणि हे खायचं आहे, तळलेल्या मिरच्या. तळलेल्या मिरच्या ते फक्त माझ्यासाठी, बाकी खिचडी भात आणि दही हे सर्वांसाठी आहे. किचनमध्ये जो पसारा आहे त्यावरून तुम्हाला कळत असेल की मी किचनसुद्धा आवरायला काढलेला आहे. साईड बाय साईड मी थोडे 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 भांडे घासून घेत आहे. उरलेले भांडे कबडमध्ये ठेवायचे, फक्त डेली यूजला जे काही लागतील तेवढेच वरती ठेवलेले आहेत. आल्यानंतरसुद्धा मला पुन्हा भांडी घासावी लागणारच आहे, कारण की धूळ प्रचंड येते आमच्या वरच्या फ्लोअरमध्ये. तर असो काय नाही, आता ताट वाढून घेतलेलं आहे, होईल ते कामं आपण करायला खंबीर आहोत, काय काय लोड नाही. तर जे काही कामं करायचे ते आपल्यालाच करायचे, दुसरं कोणी करणार नाही.
पॅक करून झाल्यात. माझी शिवचरणची आणि वैशूची बॅग जे आम्हाला गावाकडे कपडे न्यायचे ते वेगळीकडे केले, पॅकच करून टाकले डायरेक्ट. आणि बाकीचे छान असे लावून घेतले. आता हे वरचं आहे ना, तर मला माहिती नाही ते मी आता आवरेल की मग आल्यानंतर आवरेल, काय माहिती नाही.
आई आल्यानंतर आवरून घे.
का वरचं एवढं काय नाही, फक्त साडी आणि थोडेफार कॉस्मॅटिक वगैरेच आहे तिथे. तर
आणि माझे थोडेफार बुक्स.
हो मुद्दामून साड्या अशा ठेवल्या म्हणजे नजरेस पडल्या की लगेचच वेअर करायला होतात. आम्ही बॅगमध्ये पॅक करून ठेवत असते, त्यामुळे काय होतंय ते भेटत नाही लवकर टायमावरती.
आणि ही साडी जेव्हा तू ते घातलेलीस नऊवारी बनले.
नऊवारी ही प्युअर खणची साडी आहे, प्युअर खण एकदम.
काही मोजक्याच साड्या कपाटात ठेवल्या, बाकीच्या मी मोठ्या सुटकेसमध्ये पॅक करून ठेवलेल्या आहेत, कारण की सगळंच जर कपाटामध्ये ठेवायला गेलं की माझे कपडे बसणार नाही आणि बाकीचे मला पुस्तकं वगैरे पण ठेवायचे आहेत, कारण की हे सगळं वाचल्याशिवाय मला मोटिवेशन मिळतच नाही. कारण की तुम्हाला माहिती आहे की दोन मुलांना सांभाळून सगळ्या गोष्टी करायच्या तर कुठेतरी self Motivation जे असतं ते खूप महत्त्वाचं आहे. तर मी असं नजरेस पडेल अशा माझ्या काही आवडीच्या गोष्टी ठेवत असते. हे मी माझ्या शिवबाच्या दुसऱ्या वाढदिवसाला हँड कास्टिंग केले होते, घरीच केलेले, त्याचा व्हिडिओ पण मी केलेला आहे. तुम्ही जर मला कमेंट केले तर मी लिंक तुम्हाला देईल डिस्क्रिप्शनमध्ये. आणि त्याला आता 3D frame बघून DIYच घरीच करणार आहे सगळं, मग ते मी तुम्हाला शेअर करेल. तर या ठिकाणी माझ्या बुक्सबरोबर माझ्या मुलांचेसुद्धा बुक्स ठेवले, जे की स्टोरीज टेलिंग बुक आहे. खूप सुंदर सिम्पल आहे. माझा शिवबासुद्धा ॲनिमल्स बघून त्या ॲनिमल्सचे नावसुद्धा म्हणतो. तर आत्ता बघा मंडळी, रात्रीचे बरोबर 2 वाजत चालले आहेत आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि पटकन असं आता व्हिडिओ एडिट करणार आणि लवकरच झोपणार, कारण की तुम्ही पाहू शकता बघा इथे 2ला फक्त 10 कमी आहे आणि आत्ता मी लिटरली व्हिडिओ एडिट करते आणि झोपणार आहे.
मला आजचा व्हिडिओ मुद्दामूनच पोस्ट करायचा होता, म्हणून एवढा घाई गडबडीमध्ये व्हिडिओ शूट करून मी एडिट पण केला आणि बरोबर 3 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. मध्ये शिवचरण उठला होता म्हणून मला पुन्हा त्याला फिडिंग करावं लागलं. तर आता प्रचंड झोप येते. फक्त उद्याचाच दिवस आहे, कारण उद्या मी जाणार आहे हॉटेलला. पुढचे 2 दिवस म्हणजे सोमवारपर्यंत मी हॉटेलमध्येच आहे. तर मी हॉटेलचे काही फूड्स वगैरे जे काही आहे ते सगळं मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेल. का तर म्हणजे आपण 5 स्टार हॉटेलला गेल्यानंतर फक्त इडली, डोसा, पनीरची भाजी किंवा हंडीच खायची का, तर हा खूप मोठा प्रश्न असतो. प्रत्येकांना असं वाटतं की हॉटेलला गेल्यानंतर खायचं काय, हॉटेलमध्ये फॅसिलिटीज काय काय असतात, मी ते शेअर करणार आहे. बरं, आता खूप उशीर झालेला आहे, आता मी झोपणार आहे जाऊन. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. प्लीज लाईक करा व्हिडिओला, प्लीज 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 लाईक करा. मला कमेंट्स भरपूर येतात पण मला लाईक्स येत नाही, त्यामुळे प्लीज म्हणून मी हाईड केलेलं आहे. ज्या दिवशी मला तुमचे कमेंट्सबरोबर लाईकसुद्धा येतील ना, त्याच दिवशी मी माझे एक लाईकचा ऑप्शन जो आहे तो हाईड करणार नाही. तर मंडळी, हा आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला खूप सुंदर सुंदर फ्रेश एनर्जेटिक व्हिडिओज माझ्या फॅमिलीबरोबर म्हणजे माझ्या माहेरच्या आणि माझ्या सासरच्या लोकांबरोबर तुम्हाला पुढच्या जून महिन्यापर्यंत खूप छान छान व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.